तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझ्या शेतकरी बांधवांसाठी खूपच अशी महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि खूपच अशी बॅड न्यूजसुद्धा आपण म्हणता येईल, धक्कादायक बातमी आपण असं म्हणू शकतो. कारण की अशी अपडेट आलेली आहे की तुमच्या कर्जमाफी संदर्भात आलेली आहे आणि उपमुख्यमंत्री जे आहेत आपल्या राज्याचे अजित पवार यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की तुम्ही आर्टिकल मी पूर्ण वाचणारच आहे, तुम्ही लक्ष देऊन ऐकायचं जेणेकरून जी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून जाईल आणि अधिकृत माहिती आणि शासनातर्फे जी महत्त्वाची माहिती असते तीच तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचं काम करत असतो, अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तर चॅनलवरती जर नवीन असाल लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जी माहिती आहे ती तुम्हाला वेळोवेळी शासकीय माहिती वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल, बरोबर. तर राज्यातील शेतकऱ्यांची पीक कर्जमाफी होणार नाही, लक्षात घ्या. खूपच अशी धक्कादायक अशी बातमी आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी असे सांगितले आहे की 31 मार्चच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांनी पीक कर्जाचे पैसे भरावेत, कुठल्याही प्रकारची पीक कर्जमाफी होणार नाही, हे देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की 31 मार्चच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांनी पीक कर्जाचे पैसे भरावेत, कुठल्याही प्रकारची पीक कर्जमाफी होणार नाही, असे देखील यावेळी त्यांनी सांगितलेले आहे. सगळे सोंग करता येतात, पैशाचे सोंग करता येत नाही, असे देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपले पीक कर्जाचे पैसे 31 तारखेच्या आत जमा करावेत, असे आवाहन देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. आता मला नक्कीच माहिती आहे की सर्व शेतकऱ्यांसाठी खूपच अशी धक्कादायक आणि खूपच अशी धक्का देणारी आश्चर्य वाटणारी अशी बाब आहे, खूपच वाईट वाटणारी अशी गोष्ट आहे, अशी बातमी आहे. परंतु काही करता येत नाही आपल्याला, जो शासन निर्णय असतो त्याच्यापुढे आपण काही करू शकत नाही. परंतु तुमचं जे मत आहे तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता बिनधास्तपणे. तुमचे जे काही तुम्हाला वाटत असेल, तुमचं ओपिनियन जे असेल ते तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील ते देखील विचारा, मी तुम्हाला रिप्लाय करेल. परंतु ही गोष्ट खूपच अशी धक्कादायक आपल्या शेतकरी बांधवांसाठी झालेली आहे की कुठल्याही प्रकारची पीक कर्जमाफी होणार नाही. सर्व शेतकऱ्यांनी 31 मार्चच्या अगोदर सर्व जे आपले पीक कर्जाचे पैसे असतील ते भरायचे सांगितलेले आहेत. तर तुम्हाला ही माहिती कळालीच असेल, तर यावरती मी जास्त काही बोलत नाही. म्हणजे तुम्हाला समजलंच असेल की ही बातमी फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करत आहे. आणि कुठलीही शासकीय माहिती असो, कुठलीही अधिकृत शासकीय माहिती, परत शासन निर्णय असो, GR असो, सगळी तुमच्यापर्यंत व्यवस्थित आणि जी खरी बातमी आहे तीच तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की सबस्क्राईब केल्याशिवाय पुढची जी बातमी आहे, पुढचा जो नियम आहे, GR आहे, तुमच्यापर्यंत सगळी माहिती येणार नाही आहे, लक्षात घ्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमचे प्रेमाने आशीर्वाद सदैव माझ्यासोबत राहू द्या. मी तुमच्या सेवेत सदैव आहे. तुमच्यापर्यंत बातमी पोहोचवण्यासाठी, अपडेट पोहोचवण्यासाठी तुमच्यापर्यंत नक्कीच प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत, लक्षात घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.